आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूल, सोलापूर येथे दहीहंडी सण पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळा परिसर गोविंदा आला रेच्या गजरात न्हालेला दिसून आला. कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांना श्रीकृष्णाच्या जीवनातील आदर्शांचा मागोवा घेत शिक्षणासोबतच संस्कारांची जपणूक करण्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. राधाकृष्ण नृत्य, भजन आणि गोविंदा वेशातील स्पर्धांमुळे वातावरण भक्तिमय आणि आनंदमय झाले. मुख्य आकर्षण ठरले विद्यार्थ्यांनी तयार केलेले छोटेखानी गोविंदा पथक, ज्यांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक रेश्मा शेख, अंजुम शेख, रुपाली मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि सुंदररित्या पार पडला. दहीहंडी सणाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये संघभावना, सहकार्य आणि आनंद साजरा करण्याची एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. संपूर्ण शाळा परिवाराने या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.